हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 1 जानेवारी 2024 म्हणजेच नवीन वर्षातला पहिला दिवस. नवीन वर्ष म्हटलं की नवीन आशा, नवीन आनंद, नवीन उत्साह, नवीन इच्छा, नवीन स्वप्न या सर्व काही आपल्या मनामध्ये असतात आणि आपल्याला असं वाटत असतं की नवीन वर्ष हे माझ्यासाठी, माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी खूप चांगलं जावं, नवीन वर्षामध्ये खूप प्रगती माझ्या घराची व्हावी आणि माझं कुटुंब हे आनंदामध्ये राहावं असं प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावरती वर्षभर राहण्यासाठी, त्याचबरोबर नवीन वर्षाची सुरुवात अनेक जण आपल्या मित्रांसोबत, आपल्या नातेवाईकांच्या सोबत, आपल्या कुटुंबासोबत आयुष्यात प्रत्येक आनंद आणि शांती मिळो अशी सुद्धा शुभेच्छा हे आपण एकमेकांना देत असतो. आणि त्याचबरोबर काही लोक जे आहेत तर ते धार्मिक स्थळी जाऊन, मंदिरामध्ये जाऊन सुद्धा पूजा वगैरे करत असतात किंवा काहीतरी संकल्प करून या दिवसाची सुरुवातही करत असतात. तर असं म्हटलं जातं की नवीन वर्षाचा पहिला दिवस जो आहे तर तो आपण जर अशा पद्धतीने, चांगल्या पद्धतीने किंवा चांगल्या ठिकाणी जर सुरू केला तर आपलं संपूर्ण वर्ष जे आहे तर ते चांगलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या नवीन वर्षाची जी सुरुवात आहे तर ती अशा पद्धतीने, चांगल्या पद्धतीने करायची आहे. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, जेणेकरून वर्षभर लवकर उठताना प्रयत्न करून सुद्धा जर तुम्हाला सकाळी लवकर उठणं शक्य झालं नसेल तर तुम्हाला ती सुरुवात उद्यापासून करायची आहे. त्यानंतर लवकर उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे, तुमची देवघरामधली पूजा करायची आहे आणि त्यानंतर एक नारळ घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन आवर्जून अर्पण करायचं आहे. हनुमान जे आहे तर ते संकटांचा नाश करणारे, संकटमोचक, संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि त्यामुळे त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ तुम्ही आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या सोमवार आहे, शंकराच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही दर्शन करू शकता. या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा आपल्या घरामध्ये भांडण करायचं नाहीये. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद, क्लेश सुद्धा करायचा नाहीये, कोणाशीही खोटं बोलायचं नाहीये आणि चांगल्या सर्व गोष्टींची सुरुवात उद्याच्या या नवीन वर्षातील पहिल्या दिवसापासून आपल्याला करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या अशा ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, त्यामुळे वर्षभर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहील, आपल्या कुटुंबावरती राहील आणि त्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
नवीन वर्ष हे आपल्याला खूप चांगलं जाईल आणि अगदी आपण छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जो मी उपाय तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारी उद्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे म्हणजे जी महादेवाची पिंड आहे तर त्याच्यावरती आपल्याला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर जे पाणी आहे तर ते संपूर्ण आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, त्या जेणेकरून आपल्या घरामध्ये महादेवांचा वास जो आहे तर तो कायम राहील आणि आपल्या घरामधली जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे दूर व्हायला मदत होईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहील आणि आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. तर हा एक उपाय उद्या तुम्हाला सकाळी करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय काय करायचा आहे, थोडासा कुंकू घ्यायचा आहे. कुंकवाने तुम्हाला लक्ष्मीची पावलं जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बाहेर रांगोळी सुद्धा काढायची आहे, तुमचं अंगण वगैरे स्वच्छ करून, आणि त्यानंतर तुम्ही लक्ष्मीची पावलं काढू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. असं केल्यामुळे वर्षभर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावरती राहत असते आणि आपल्या घरामध्ये नेहमी बरकत येत राहते. आणि त्यासोबतच तुमच्या ज्या काही यथाशक्तीनुसार तुम्हाला उद्या जर शक्य असेल तर तुम्हाला आवर्जून दान सुद्धा करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही कुठलीही वस्तू दान म्हणून देऊ शकता, थोडे पैसे तुम्ही दान म्हणून देऊ शकता किंवा दूध, दही, तूप, साखर किंवा पांढऱ्या रंगाचं कुठल्याही वस्तू जी आहे तर ती तुम्ही दान म्हणून देऊ शकता. तर ती जेव्हा तुम्ही दान करणार आहात तर तेव्हा ते एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्यावरती वर्षभर माता लक्ष्मीचा हा आशीर्वाद राहील आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता किंवा चणचणही भासणार नाही. त्यानंतर पुढचा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तर तो म्हणजे उद्या तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. एक दिवा उद्या तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा म्हणजे पंती जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला जोडवात घालायची आहे. 2 वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला त्या पणतीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर शुद्ध गाईचं तूप तुम्हाला त्या पणतीमध्ये घालायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला केळीच्या झाडाजवळ नेऊन लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर भगवान विष्णूंचा तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर दुसरा इतर कोणताही मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा तुम्ही जप केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय केल्यामुळे वर्षभर तुमच्या कुंडलीमधला जो काही बृहस्पती जो आहे तर तो तुमचा स्ट्रॉंग होईल, बलवान होईल आणि तुम्हाला धन सुख हे तुम्हाला प्राप्त होईल. याचा लाभ तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये सुद्धा मिळेल. त्यामुळे तुम्हाला केळीच्या झाडाजवळ तुम्हाला हा एक दिवा आवर्जून लावायचा आहे.
त्याचबरोबर बघा, तुमच्या जीवनामध्ये कोणतेही उपासना किंवा तुम्ही कोणतंही कार्य जे आहे तर ते गुरु आणि तुमच्या पालकांचा आशीर्वादाशिवाय तुमचं हे कार्य यशस्वी होत नाही. तर पहा, उद्या सर्वप्रथम पहिल्या दिवसापासून जे आपल्याला कोणतंही तुम्ही काम करणार आहात तर ते काम तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गुरूंचा आशीर्वाद घ्यायला विसरायचा नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आई वडिलांचा सुद्धा आशीर्वाद घ्यायचा आहे. आई वडिलांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुमचे जे गुरु आहेत, आता जसं की तुमचे स्वामी महाराज हे गुरु असतील तर त्यांचाही तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांची सुद्धा तुम्हाला सेवा करायला अजिबात विसरायचं नाही आहे. त्यानंतर कोणतंही महत्त्वाचं काम आहे किंवा कोणतीही महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न राहते आणि तिची अखंड कृपा ही आपल्या कुटुंबावरती राहते आणि आपल्या घरामध्ये कधीही वर्षभर पैशाची कमतरता ही भासत नाही. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे 2-3 छोटे उपाय जे आहेत तर ते तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे, तर ते तुम्हाला आवर्जून करायचं आहेत आणि असा एक दिवा तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी लावायचा आहे. आता जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला केळीचं झाड नसेल तर मग बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल किंवा बेलाचं सुद्धा झाड नसेल तर मग तुम्ही तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते, तुळशीच्या या वृंदावनामध्ये किंवा तुळशीच्या कुंडीजवळ तुम्ही हा दिवा लावू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या जर घराच्या जवळ जर केळीचं झाड असेल तर तिथे तुम्ही लावू शकता, बेलाचं झाड असेल तर तिथे लावू शकता किंवा शमीचं झाड असेल तर तिथे लावू शकता किंवा पिंपळाचं झाड असेल तर तिथे सुद्धा लावू शकता. तर असे बरेच ऑप्शन मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तुम्हाला जे काही शक्य आहे त्यापैकी तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तुम्हाला शक्य आहे तिथे लावायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा लावल्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीची अखंड कृपा वर्षभर टिकून राहते आणि आपल्या घरातील आपल्या मुलांची, पतीची आणि आपली स्वतःची अगदी भरभरून यामुळे प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.